उत्तर विधानसभेचे उमेदवार अब्दुल सत्तारभाई आणि नांदेड लोकसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार रवींद्रजी वसंतराव चव्हाण यांच्या प्रचारार्थ आज आपण हा पायी लाँग मार्च आयोजित केलेला आहे. हा पायी लाँग मार्च एक आपली जी आपला जो आवाज आहे तो आवाज जनतेपर्यंत गेला पाहिजे, मतदारापर्यंत गेला पाहिजे. आपली जी एकीची वज्रमूठ आहे ती वज्रमूठ मतदारांच्या समोर आपण दाखवली पाहिजे. आणि येत्या वीस तारखेला काँग्रेस पक्षाची जी निशाणी आहे हाताचा पंजा, या हाताच्या पंजावरती सबंध जनतेने निरपेक्षपणे आणि स्वच्छ हेतूने पंजा या निशाणीवरती मतदान केलं पाहिजे. ही भूमिका घेऊन
दोन मिनिट, दोन मिनिट
ही भूमिका घेऊन आज आपण प्रत्यक्ष प्रचाराला सुरुवात करत आहोत. मित्रांनो, विशेषतः माझ्या मुस्लिम बांधवांनी वाईट वाटून घेऊ नये याच्यामध्ये. जयभीम नगर, आंबेडकर नगर आणि आंबेडकरी समाजातील युवकांना आणि मतदार बांधवांना माझी विनंती आहे. मी माझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत समस्त आंबेडकरी चळवळीला चांगले दिवस यावेत म्हणून काम केलं. काँग्रेसच्या मोठमोठ्या पुढाऱ्यांना मी जुबानलं नाही आणि मला ज्या काही मोठमोठ्या ऑफर आल्या होत्या त्या ऑफर सुद्धा त्या ऑफरमध्ये मी स्वतःचं हित कधी पाहिलं नाही. समाजाचं हित डोळ्यासमोर ठेवून माझा वैयक्तिक लाभ, माझा वैयक्तिक सर्व काही स्वार्थ असेल तो स्वार्थ बाजूला ठेवून मी आंबेडकरी चळवळीचं राजकारण उभं राहिलं पाहिजे याच्यासाठी माझं आयुष्य खर्ची घातलं. परंतु आंबेडकरी समाजामध्ये आपण जे काही राजकारण करत होतो त्या राजकारणाची फलनिष्पत्ती ही विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आपल्याला दिसून येत नव्हती. उलट पक्षी आपण जे काही करत होतो त्याचा परिणाम असा झाला की आपल्या समोरचा जो विरोधी पक्ष आहे भारतीय जनता पक्ष हा सातत्याने विधानसभेमध्ये आणि पार्लमेंटमध्ये जिंकत गेला.
आता त्याचे दुष्परिणाम आपण पाहत आहोत. भारतीय जनता पक्षाचे आणि त्यांच्या मित्र पक्षाचे दुष्परिणाम आपण पाहतो आहोत की गेल्या पार्लमेंटमध्ये त्यांनी नारा लावला होता, चारशे पारचा नारा लावला होता आणि हा चारशे पारचा नारा हा केवळ संविधान दुरुस्तीसाठी होता, संविधान बदलासाठी होता. भाजपचा आणि आर एस एसचा हा डाव आपण मोठ्या अंतःकरणाने उलटवून लावला. सत्तार भाई आप आगे बढ़ो, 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 सत्तार भाई आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. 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 हम तुम्हारे साथ हैं.
काँग्रेस पक्षाचा, महाविकास आघाडीचा.
सुरेश दादा, तुम आगे बढ़ो.